जर आपले आईवडीलच आपल्यासाठी, आपले फॅमिली मेंबर्स, आपले आजी आजोबा हे आपल्यासाठी रोल मॉडेल आहेत, आपले शुभचिंतक आहेत आणि आपण ज्यावेळेस त्यांच्या काही गोष्टी ऐकत नसतो त्यावेळेस त्यांना किती वाईट वाटत असेल विचार करा. सकाळी उठल्यापासून आई तुमच्यासाठी किती धावपळ करत असते. तिलासुद्धा पेन होत असतात, तिलासुद्धा रिलॅक्स हवं असतं, तिलासुद्धा आराम हवा असतो, पण तरीसुद्धा ती तुमच्या आवडीचं बनवत असते आणि तिच्या फक्त थोड्याशा अपेक्षा असतात तुमच्याकडनं की तुम्ही तिच्या इन्स्ट्रक्शन्स, थोडक्यात त्या इन्स्ट्रक्शन्स नसतात, त्या तुमच्या हिताच्या गोष्टी असतात, त्या ऐकाव्यात एवढंच तिला वाटत असतं. आणि त्यावेळेस तुम्ही कसं सहज तिच्यावर चिडचिड करून तिला रिजेक्ट करतात. आणि काही काही पॅरेंट्स, काही काही मुलं तर म्हणतात, गब्बस आई, तुला काय कळतं. विचार करा, हे किती चुकीचं आहे. आजपासून तुम्ही संकल्प करायचा आहे, तुमच्या झालेल्या चुकांवर तुम्ही पश्चाताप करायचा आहे आणि डिसाईड करायचं आहे, आता याच्या पुढे अशा चुका होणारच नाहीत. कधी तिला विचारलं का, आई तुला काही त्रास होतोय का? कधी बाबांना विचारलं का की तुम्हाला काही त्रास होतोय का? तुम्हाला किती कष्ट करावे लागतात, तुम्हाला किती हार्डवर्क घ्यावं लागतं आणि आम्हाला सगळं तुम्ही प्रोव्हाइड करतात, असं कधी तिला विचारलंय? कधी बाबांना विचारलंय? विचारून बघा, ते तुम्हाला सांगतील की त्यांना दिवसभर किती हार्डवर्क करावं लागत असतं. ते तुम्हाला सांगतील हे सगळं ते तुमच्यासाठी करतायत, तुम्हाला भविष्यात कोणत्याही गोष्टींची उणीव भासता कामा नये म्हणून ते एवढं सगळं करत असतात. आणि तुम्ही त्यांना सहज म्हणतात तुम्हाला काय कळतंय, किंवा तुम्ही त्यांच्या गोष्टी ऐकत नाहीत, त्यांनी सांगितलेलं त्यांना फॉलो करत नाहीत. त्यांनी तुम्हाला असं कधीच सांगितलं नाही की जा आणि पैसे कमवून आणा, नाही. त्यांनी फक्त तुमच्याकडनं काय अपेक्षा केली की तुम्ही मनापासून अभ्यास करावा. बघा, रस्त्यावर जे मुलं फिरत असतात त्यांच्या आईवडिलांकडे पैसे नसतात, त्यावेळेस त्या मुलांना किती हार्डवर्क करावं लागतं. आणि त्यावेळेस त्या मुलांकडे बघून तुम्ही स्वतःला विचारायचं, आपण किती भाग्यवान आहोत की आम्हाला असे आईवडील मिळालेले आहेत की ते आमच्या सगळ्या गरजा पूर्ण करतात, आमच्या भविष्यासाठी ते आम्हाला किती सगळं मिळावं म्हणून. मग विचार करा, आजपासून सगळ्यांनी मनात संकल्प करायचा आहे आणि तसं फॉलोसुद्धा करायचं आहे की आम्ही चुकीचं कोणतंही काम करणार नाहीत. आम्ही प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही आमच्या आईवडिलांना सांगणार आहोत. तुम्ही बऱ्याच वेळेस तुमच्या आईवडिलांपासून काही गोष्टी लपवत असतात. बरेचसे विद्यार्थी पॅरेंट्ससोबत खोटं बोलत असतात. पॅरेंट्स सांगतात की मोबाईल बघू नका, बघूच नका असं कधीच म्हटले नाही ते. 5 मिनटं बघा, 10 मिनटं बघा, पण काही विद्यार्थी किंवा काही मुलं जेवणासाठी सुद्धा मोबाईल यूज करत असतात. त्यावेळेस त्या आईला खूप वाईट वाटत असतं. तिने मेहनतीने स्वयंपाक बनवलेला असतो आणि तुम्ही मोबाईल आणि TV बघत असताना ज्यावेळेस जेवतात त्यावेळेस त्या आईला खूप वाईट वाटत असतं. हे योग्य आहे का? मला सांगा, हे योग्य आहे का? किती चुका आहेत तुमच्या? केव्हा लक्षात येतील तुमच्या ह्या चुका? तुम्ही जसे जसे मोठे होत आहेत, एक वाक्य लक्षात ठेवा, तुम्ही जसे जसे मोठे होत आहेत तसे तसे तुमचे आईवडील म्हातारे होत आहेत. लक्षात घ्या. मग आजपासून तुम्ही इतकं विचारांनी मोठं व्हायचं आहे, विचारांनी मोठं मोठं व्हायचं आहे, तुमच्यात मॅच्युरिटी दाखवायची आहे की तुमचे आईवडील कधीच एजेड वाटणार नाहीत, ते कधीही तरुणच वाटले पाहिजेत, असं जर तुम्हाला वाटत असेल. कारण जे मुलं खूप त्रास देत असतात आईवडिलांना, ते आईवडील लवकर म्हातारे होतात. ते मनाने, शरीराने लवकर म्हातारे होतात. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आमचे आईवडील शरीराने, मनाने तरुणच असले पाहिजेत विचारांनी, तर त्यावेळेस आजपासून तुम्हाला तुमच्या विचारांची दिशा बदलायची आहे, मॅच्युरिटी दाखवायची आहे. तुम्हाला जर हे ऐकत असताना रडावंसं वाटत असेल, तुम्हाला कुठेतरी वाटत असेल की नाही हे चुकलं आहे, तर तुम्ही नक्कीच शेअर करू शकतात. Slowly and slowly open your eyes.